होय का गोरं झालो मी? दिसेना सुद्धा. काय झालं? असं ऊन पडतंय का? अरे हा. तर मित्रांनो इतकं खूप इकडं खूप दुष्काळ पडलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप दुष्काळ आहे इकडं, पाहू शकता ते. इतकं दुष्काळ आहे का तुम्हाला काय सांगू शकते मी. नीट माझा अभ्यास पण होत नाही माहिती का. तर मित्रांनो आता मला जायचं आहे वरती स्लॅबवरती. स्लॅब म्हणजे जायचं आहे, काम आहे नाही का माझं. नाही मी नाही जाणार. जातो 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 मित्रांनो.
तुझ्या बापाला जावं लागेल.
पहा मित्रांनो काय मग मी पाहिली काय म्हणते आपल्याला. तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा नाही का. आज व्हिडिओ पडतो का नाही का माहिती, कारण बॅलन्स संपलेला आहे. नाहीतर एखाद्याकडे जावं लागेल, कोणी भेटला तर त्याचा हॉटस्पॉट घेऊन आपण व्हिडिओ टाकू. माझा एक एक व्हिडिओ माहिती किती एम बीचा राहतो, चारशे आठशे सातशे असे एम बीचे व्हिडिओ राहतात. टाकायच्या वेळी त्याने बॅलन्सच संपून जातो, नाहीतर कोणाकडे तरी पाहावं लागेल आता. नाही मग टाकू आपण नाही का. तर ठेवतो, भेटू पाच दहा मिनिटांनी नाही का. तर मित्रांनो आता सगळं पाणी बिणी भरलंय, बाहेर नळी इथं लावून दिले. तर आता नाही का मम्मीला म्हणजे मम्मी जे शिलाईन काम करते ना, तर मम्मीला ते अस्तर फॉल आणायचे, तर त्यासाठी आहे मम्मीला घेऊन चाललोय मी अस्तर फॉल आणायला त्या दुकानात. तर तिथं गेल्यावर नाही तर तिकडून आल्यावर ब्लॉग चालू करून नाही का. तर ठेवतो.
पाच रुपये कसं काय कट?
हा ना, तुम्हाला भैयानी लागू लागले का मी कशी साडेतीनशे रुपये कट होऊन शिकले कट होईल.
ओके पण कट व्हाय का?
तर मित्रांनो लय डेंजर किस्सा झालेला. आम्ही जाणारच होतो दुकानात, तर तेवढ्यात मामीचा फोन आलाय.
तरी का
तर तुम्हाला माहिती का जे मिशोने लिंक बिंक पाठवलेलं आहे बा, मला किती जणांनी लिंक पाठवलेलं आहे, एका लिंकवर पण क्लिक नाही केलं. ते मिशोला म्हणजे मामीला ती मिशोची लिंक पाठवली कोणतरी, त्याच्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यामुळे डायरेक्ट चारशे रुपये गेले, मामीचे पण गेले आणि मामाचे तीनशे रुपये गेले. तर मित्रांनो पाहू शकता ते, तुम्ही कोणत्याही क्लिक लिंकवर क्लिक करू नका. असा किस्सा होऊ राहिला माहिती का तुम्हाला. आता मामीचे चारशे का पाचशे रुपये गेलेले म्हणे, त्या डायरेक्ट त्या लिंकवर लिहून येत आहे का offer offer Meesho get for पैसे काहीतरी म्हणते ते.
ऑफर चालू आहे, मरून ते आपल्याला
क्लिक करू नका त्याच्यावर, तुमचे पण पैसे चालले जातील. तसे माझ्या मामीचे गेले, पाहू शकता ते. तर फोन आलाय, मम्मी बोलती मामी संग. तर असा किस्सा झालेला आहे मित्रांनो, तुम्ही नका क्लिक करू कोणत्याच, तुमचे पण अकाउंटमधून पैसे चालले जातील. इकडे फोन चालू आहे, काय ब्लॉग चालू आहे मा, इकडे फोन चालू आहे. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला नंतर नाही का. आता पैशाचं पाहावं लागेल नाही का, कोणी काय गेले पाहावं लागेल. तर ठेवतो मी.
हजार रुपया पैसा लय कट वर खरे बोला का.
नाही नाही
मग होईल ना.
पाहू शकता ते मित्रांनो, पैसे कट झालेले, फोनवर फोन चालू आहे नाही का.
हम्म. नाही नाही. मग काय?
हम्म.
हम्म.
म्हणून मी पैसे द्यायचे.
हो हो हो.
यांचे पैसे मग दवाखान्यात घुसर गेलते ना, म्हणून म्हणे आवडत पैसा.
हम्म.
म्हणजे किती आहे ना, किती पण पैसा खर्च हो गए ते सौ रुपया लाडू लाल ते
हा.
आणि दुसरे दिन सोनोग्राफी काय चले गए ते.
हम्म. टाइम पे पैसाच. हम्म.
जल्दी से टाइम का असं नाही पैसा आले.
हाँ मग का करता बाबा, वो का का करता है.
हम्म.
हम्म.
चलो.
चल चल आप.
घरी हा घर वस्तू आवरा का काम हमारे.
हाँ. नहीं, हमारे आज फरची रह गेलं कारण पाणी आलं थोडं, मग फरची खराब आहेत म्हणून पोचे नाही. नाही कब का और असतो ना, बाई की दुकान जल्दी उघडत नाही ना, म्हणून नाही तर कपच आवर काम चले गए.
हम्म.
तो काय लावू नाही का?
काय काय?
कुछ लाव नहीं, मी चले के दुकान में मिलतं काही भी वस्तू.
यो मग काय फक्त लेस लगा नाही ना जम्पर काय.
लेस कोणती लगाने? गोल्डन?
गोल्डन आहे नाही का, मम्मी ब्लाउज तो यो फक्त एक आणि दुसरे दोन एक मन लागायला नाही ब्लाउज अजून आहे.
मम्मीने कोणतं दिलं?
ही मम्मी या गिरणारी मम्मी.
हाँ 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 हाँ, उसी गोल्डन लेस, गोल्डन लेस है कि मेरे तरफ.
वो एक लगा. हम्म.
हम्म. गोल्डन है ना लेस मग.
हम्म.
हम्म.
पाच वाजले, दीदी आलेली आहे कॉलेजमधून. तर तिला नाही का एक प्रोजेक्ट सांगितला आहे का चार ठिकाणी जाऊन, म्हणजे तिची तिचा जो एक प्रोजेक्ट आहे चार ठिकाणी जाऊन भेट द्यायची व त्याचा फोटो काढायचा आहे. तर आम्ही मागच्या गल्लीत चाललोय म्हणजे एक भेट द्यायला. तर आम्ही चाललो नाही का एक भेट द्यायला. तर मित्रांनो पाहू शकता ते कॉलेजच्या ड्रेसवर दीदी. तर आम्ही मागच्या गल्लीत चाललोय भेट द्यायला.
बरं.
तर मित्रांनो
वाल्यांसोबत हा स्वतः प्रोजेक्ट आहे. असं हातात देऊन फोटो काढायचे. आता हे गल्ली काय ते लोक कधी येतील? गल्लीत लोकच नाही कोणी जसे.
त्यां ते
पोरं एवढी तरी गर्दी पाहिजे.
एवढी गर्दी व्हायला.
अरे वा मामी, पोरं नाही ना काही गल्लीत. तेच मग मी गावात जाऊन येते.
चल गावात जाऊ. आहे ना आम्ही गेलतो मागच्या गल्लीत. तर मागच्या गल्लीत गेलतो तर तिथं नाही का म्हणजे फोटो काढायला माणसं नाही सापडले. ते येणार आहे तर ते नाही का काय म्हणते नाही का ते मिस्त्री गवंडी काम करते ते, ते वरती ते त्यांना टाईम आहे. मग तर तर आम्ही गावात जाऊन येतो नाही का.
मम्मी उपरच काम करेल मला गाव जाता नव्हतं.
पाहू शकता त्या बंगल्यावर, त्या बंगल्यावर नाही का मी म्हणजे ते काम करते का त्यांच्या संग आम्हाला फोटो काढायचे.
काय जाऊ का?
मग त्यांना टाईम होणार आहे.
ते सबीरन उनके काढला होता मी.
मग आता आम्ही म्हणजे टाईम होणार त्यांना, तर आता आम्ही गावात चाललो नाही का, गावात पण फोटो काढायचे किराणा दुकानासंग. म्हणजे दीदीचा प्रोजेक्ट आहे, तिला थोडी मदत करू आपण नाही का. तर मित्रांनो आपण ते करून घेऊ नाही का. तर मित्रांनो आम्ही आमच्या गल्लीत जाते फोटो काढायला. पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता ते रस्ता पहा आमचा, लवकर नीट करायला सांगा नाही का. मग यूट्यूबचा पैसा चालू आल्यावर मी सेव रस्ता क्लिअर करून घेईल नाही का.
तर आपलं म्हणजे नाही का पोटात जातात ते जंतू, त्याच्यामुळे आपलं पोट दुखतं येते, त्याच्यामुळे आपण आजारी पडतो. तरी प्रत्येक म्हणजे प्रत्येक गल्लीत घरा घरामध्ये सांगायचं की असं न करता आपण हे वापरलं पाहिजे. आता आपण सपोज गर्दीच्या ठिकाणी जातो तर तिथं कसं आपण तोंड बांधून जात नाही, तर मग आपण तोंड बांधलं पाहिजे. त्याच्यामुळं सपोज दुसऱ्याला खोकला तर तो आपल्याला पण येऊ शकतो ना, त्याच्या वासामुळे आपल्याला पण होऊ शकतं. आपल्या घरात अजून पाच लोक ते पण आजारी पडू शकतात. त्याच्यामुळे आपण म्हणजे नाही का असं त्या गोष्टीने अवेअर राहिलं पाहिजे की आपण हा सगळं काही बस इतकंच आहे. झालं का व्हिडिओ?
होता का?
नाही, स्वच्छ
स्वच्छ
नाही, स्वच्छ होत्या पण मग हे घाण गुण काळे कुळे निघून जात्यात.
होतं, स्वच्छ. हा हा नखांमध्ये घाण गुत्ती ना, तर मग
हा, मी वापरते पण.
मुडीवर गमत.
तर मित्रांनो आमच्या गल्लीतले फोटो झालेले घेऊन आणि दीदीनी तिचं स्पीच पण द्यायले, पाहू शकता ते तुम्ही. तर आता आम्ही गावात चाललो नाही का, मागच्या गल्लीत गेलतो तिथं काही भेटलेच नाही. इतकी मोठी गल्ली असून, इतका भारी रस्ता असून त्या गल्लीत कोणी नाहीये, पण असं वाटतं ना बस कधी. आणि आम्ही आमच्या गल्लीत आलो, आमचा रस्ता पाय कसा पाय तरी नाही की इथं गोळा झाले. घरं पण किती आमच्या गल्लीत तरी पाहू शकते ते, इथं लोक गोळा झाले आणि फोटो काढून घेतला. आणि मागच्या गल्लीत गेलो तिथं कोणीच नाही माहिती का. तर आता आम्ही गावात जातो नाही का, अजून दोन ठिकाणी हे राहिलेले, तुम्हाला फोटो पण दाखवतो घेतलेले. आता आम्ही गावात चाललोय, मग तुम्हाला घेऊ नाही का, तुम्हाला म्हणजे पुढचा व्हिडिओ घेऊ. आता अंधार होतोय तर ठेवतो, पुढचा व्हिडिओ घेऊ.
आम्हाला मारून भेटली.
मित्रांनो आम्हाला झेरॉक्स मारून नाही भेटली म्हणून दीदी हाताने लिहती. पाहू शकते आमच्यावर कसा वेळ येते.
आपण आजारी पडलो त्याच्या वासाने आपल्या घरातले चार लोक अजून आजारी पडले, मग त्याच्यासाठी हे हा माझ्याकडं बघा, तर त्याच्यासाठी आपण स्वच्छता स्वतःची ठेवली पाहिजे. आपण जर स्वच्छता ठेवली तर गावातले लोक स्वच्छ, आपलं घर जर स्वच्छ राहिलं तर गल्ली स्वच्छ राहते आणि गल्लीमुळं गाव स्वच्छ होतं आणि पूर्ण गावांमुळं भारत देश स्वच्छ होईल. त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट आहे. आता हे घे, जिओ मध्ये फोटो घे.
देव बाप्पा चुकली माफ करते.
देत पैसे एक रुपये धर. मित्रांनो, इथं एक रुपये होते, घेऊन टाकले. चला. बोल जय जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत. जय गणपती बाप्पा, जय हनुमान दादा, देव बाप्पा. तीन मिलियन देव बाप्पा, तीन मिलियन व्हिडिओ जाऊन दे देव बाप्पा आमचा. तर मित्रांनो, ब्लॉग इथे संपत आहे.